मॅडम येतोय. आणि पासून दोन्ही हात दुखता, हात जड पडतं, बरोबर? आणि डोकं पण दुखतं ना?
हो, इथं आता
हो, आणि कमरापासूनही पाय दुखतं का एकच दुखतो?
नाही, कंबर नाही असं.
पण पाय दुखता ना थोडेसे? उठून बसा.
हात जास्त दुखतात, हात आणि मानच.
हो, सारखं इकडे पुढं, इकडे दोन करा. बस. आता मी काय सांगतोय ते नीट ऐका. तुमच्या मानेमध्ये इथे C4-5 C5-6 मध्ये डिस्क वरून खाली सरकली, त्याला भरपूर दिवस झाले. जसं इकडे फोर व्हीलर आहे, फोर व्हीलर एखाद्या खड्ड्यात जाऊन गाडी आदळली तर अलाइनमेंट बिघडतं. पण अलाइनमेंट बिघडल्यानंतर लगेच चाक नाही घसत, त्याला कमीत 5000 10,000 किलोमीटर रन होऊन द्यावं लागतं. तसं तुमचा मणका आहे, तुम्ही कधीतरी आदळले गेले, तसं तुमचा मणका सरकला, पण त्याच्यातली गादी असती घसली नाही लगेच किंवा सरकली नाही. आणि कालांतराने तुमच्याकडनं जसं जसं काम झालं, वर्कआउट झालं, तशी ती गादी घसत गेली, बाहेर येत गेली. आता ती एवढी बाहेर आली की तिथून ज्या सर्वायकल नावाची जी नस असते ती दबली जाते आणि तिथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर दोन्ही हातांना होतं. म्हणून मानेपासून हात दुखतो, जड पडतो, बधीर पडतो, मुंग्या येतात, कळ लागते, रग लागते. या गोष्टी झोपल्या हात जड दुखल, त्या गोष्टी झोपल्या हात दुखल. यालाच म्हणतात डॉक्टर सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. म्हणजे याच्यावरती मरेपर्यंत जरी गोळ्या औषधं खाल्ल्या, या आजारावरती गोळ्या औषधं खाऊन उपयोग नाही. जेवढं पुरतं खाल्लं तेवढं पुरतं बरं, आणि पॉवर संपला की दुखणं परत चालू. काय चालू आहे इथं समजलं? आता यालाच डॉक्टर म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. आता तुम्ही काय करता, याच्या आधी काय केलं, गोळ्या खाल्ला का तुम्हाला बरं वाटतं, पॉवर संपला की बरं दुखणं चालू. पण याला काही नियम पत्ते असतात, जोपर्यंत तुम्ही त्या नियमात आहे तोपर्यंत आजार बरा, नियम तोडले दुखणं परत चालू. आता याचे काय काय नियम आहे तुम्हाला बऱ्यापैकी माहित नसेल किंवा बऱ्याच सांगितलं नसेल, पण हे तुम्ही जोपर्यंत नाही नियमात राहणार तोपर्यंत आजार बरा, नियम तोडले की दुखणं परत चालू. तसं आहे बीपी डायबिटीज आजार मरेपर्यंत असू लागल्यानंतर, तसं मणक्याचा हाडाचा पण आजार मरेपर्यंत असतो, फक्त त्याला नियमात राहणं गरजेचं. आता मानेचे नियम वेगळे, कमराचे नियम वेगळे आणि त्याला काही पथ्ये असतात ते वेगळे. आता मानेला नियम आहे उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, मानेला झटका देणं बंद. जाड उशी नाही चालणार, त्याला पातळच उशी पाहिजे. थोडे दिवस दोन्ही खांद्यावर झोपायचं नाही, मानेला झटका बसला असं काही करायचं नाही, डोक्यावर खांद्यावर वजन घ्यायचं नाही, उत्तान वजन हात खाली टेकवायचा नाही, हाताला झटके द्यायचे नाही, मानेला झटके द्यायचे नाही. दुसरं हे झाले मानेचे नियम. दुसरं कमरेचे नियम, वाकून काम करायचं नाही, 15 किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, कमरेला झटका बसला असं काही करायचं नाही. जर जास्त त्रास होतोय तर कमरेचा बेल्ट लावला तरी चालतो. जसं मांडी घालणं, गुडघ्यावर बसणं टाळायचं थोडे दिवस. जाड गादी असेल, सोफा असेल, त्याच्यावर बसायचं, झोपायचं नाही. कमरेला झटका बसला असं थोडे दिवस काही करायचं नाही. पोटासाठी आंबट, वातळ, गॅस, ॲसिडिटी, पित्तवली या गोष्टी थोडे दिवस खायच्या नाही किंवा जड अन्न. जसं तू वरून कशी जखम असते तशी इंटरनल पण ती इंजुरी असते, पण जोपर्यंत ती जखम ओली असते तोपर्यंत त्याला काळजी घेणं गरजेचं असतं. एकदा जखम ती कोरडी झाली, बरी झाली की तुम्हाला ते नियम कमी होतात, सैल होतात. जसं की हाड मोडलं, हाड मोडल्यानंतर ते लगेच जुळत नाही, त्याला 1.5 ते 2 महिने, 3 महिने, 4 महिने द्यावा लागतो. तसं मानेची झीज झाली तर त्याला आपण ट्रीटमेंट करतोय तर त्याला काही 2-3 महिने नियम असतात कडक, नंतर ते हळूहळू सैल होतात. देवाने आपल्याला एक वरदान दिलंय, दिवसभरात हजारो सेल डेट होतात, रात्रीतून रिजनरेट होतात, पण ते नियम कधी लागू, तुमची सेटिंग प्रॉपर असेल तर, नसा सगळ्या ऍक्टिव्ह असेल तर. पण त्या नसा प्रॉपर नसेल, बोन सेटिंग प्रॉपर नसेल तर तो नियम तुम्हाला लागू नाही, झीज होतच जाते जास्त. झोपा पालथं. हे मी तुम्हाला रेकॉर्डिंग करून ऑनलाईन युट्यूबवर देणार, ते तुम्ही आयुष्यभर बघायचे. हात खाली घ्या, माझ्याकडे पण बस.
मी सकाळी पेन किलर घेतली होती आज त्याच्यामुळे. पेन किलर घेतली होती खूप.
ओके. पेन किलरने खूप साईड इफेक्ट होता, तुमचं किडनीचं असेल, लिव्हरचे असेल, त्याच्यानंतर बऱ्याच जणांना अल्सर पण होतो जास्त पेन किलर खाऊन. पेन किलर ही 8 ते 10 दिवस किंवा 15 दिवस, त्याच्या पलीकडे खायची नसते असं.
आम्ही राबवत राहतो.
हां,
पेनकिलर.
इकडे जो व्यक्ती 15 दिवसापेक्षा जास्त किंवा महिन्यापेक्षा जास्त कंटिन्यू पेन किलर खातो डेली, तर त्याचं आयुष्य कमी होतं. म्हणजे बरेच जण ड्रिंक वगैरे करता बघा, त्याच्याही पेक्षा पेन किलर घातक असं. आता बरेच बाबा लोक बघितले असेल ते 200 रुपये 500 रुपये वाले पुढे देते बोला, बघितलंय का ते?
हो.
त्याच्यावर नाव असतं, गाव नसतं, काही नसतं, ऐकलंय का नाही?
हो.
त्याच्यामध्ये ते 5-10 रुपयाचे काय ते पेन किलर स्टोरेज असतं, ते कुठून त्या पुढे टाकलं जातं.
स्टेरॉइड आणि पेनकिलर.
हा, तर जगात अशी कोणत्याही प्रकारची वनस्पती नाही, आयुर्वेदिक औषध नाही, ते खाल्ल्यानंतर इन्स्टंट पेन गायब होतं. हे फक्त स्टेरॉइडनेच शक्य आहे किंवा पेन किलरने शक्य आहे. तर त्या पुड्यांमध्ये ते पेन किलर कुठून टाकलं जातं, ते खायला दिलं जातं, म्हणजे सांगितलं जातं हे खा, म्हणजे 10 रुपये खर्च येतो त्या पुडीला आणि तुमच्याकडून 200 रुपये ते 500 रुपये उकळले जातात आणि तुम्हाला सांगितलं जातं हे खा, तुम्हाला 100% फरक पडेल. आणि ते लोक मी बघतोय 2-2 5-5 वर्ष खाताय.
स्टेरॉइड आणि पेनकिलर.
हा, हा, तर पुड्यांमध्ये ते टाकेल असतं. माझ्याकडे रोज एक पेशंट येते, पुड्या खाणार येतोय.
तर मी तेवढ्यासाठी आहे ना.
हा.
मी बाकी काही नाही.
तेच महत्वाचं. आता मी 10 दिवसापर्यंत कोणत्या प्रकारचं मेडिसिन, पेन किलर, कोणत्याही प्रकार काय दिलं जातं, काय जे आहे ते सेटिंगने रिकवर केलं जातं. एकदा तुमची सेटिंग प्रॉपर झाली की सगळा इलाज तुम्हाला लागू पडतो. कुशल झोपा. माझ्याकडे माझ्याकडे तोंड करा.
खुशी घेऊ का?
नाही नाही.
नाही असं.
ठीक आहे, कुशल झोपा. हो.
खुशी.
सारखं पुढं करा आता जळी अशी. पाय इकडे, डोकं तिकडे करा. इकडे डोकं. वजन किती तुमचं?
85.
ओके, लई झालं ना ते. निसर्गाचा नियम आहे, 40-50 वयापर्यंत वजन वाढत गेलं पाहिजे, 50 नंतर कमी होत गेलं पाहिजे. पण ज्या व्यक्तीचं 50 नंतर वजन कमी नाही होत, तिचे आजार वाढत जातात.
काय करावं?
आणि ज्याचं 50 नंतर वजन कमी होतं त्याचे आजार वाढत नाही, कमी होत. सरळ झोपा. खरे खोटे? का बरं कमी नाही करत? <laughs> पुढे रिलॅक्स, घाबरू नका, रिलॅक्स. मॅडम, पालथं झोपा. डोकं तिकडे, पाय इकडे करा. ठीक आहे, डोकं मांडून हात समोर. जेंट्स आहे का?